शेतातील सौर पंपाचे अज्ञात इसमाने केले नुकसान. सवना येथील घटनेने परिसरात खळबळ, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. महागाव तालुक्यातील सवना येथील शेतकरी रजतकुमार राजाभाऊ खाडे यांच्या शेतात बसविण्यात आलेल्या GK energy कंपनीच्या सौर ऊर्जा पंपाचे अज्ञात इसमाने नुकसान केल्याची घटना दि. 20 ऑक्टोबर 2025 रोजी घडली असून या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शासनाच्या योजनेंतर्गत रजतकुमार खाडे यांच्या शेतात सौर ऊर्जा पंप बसविण्यात आला होता. ऑक्टोबर 21 रोजी सकाळी सुमारे 10 वाजता शेतात गेलेल्या शेतकऱ्याने पाहिले असता पंपाच्या 3-4 पॅनल्स तुटलेल्या अवस्थेत आढळले. तसेच पॅनेलचे काही भाग फोडण्यात आले होते आणि अर्थिंग रोडचेही नुकसान झाले होते. या प्रकारामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी तत्काळ महागाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 2023 324(4 नुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंबुरे यांच्या मार्गदर्शनात सवना बीटचे कर्तव्यदक्ष जमादार कैलास नैवरकर, रायटर संदीप तलाशे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून सौर ऊर्जा पंपाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.